मिठा पिठाचा जोगवा मला बाई जायचं दरबारी. मिठा पिठाचा जोगवा चला बायानो दरबारी. मिठा पिठाचा जोगवा चला बाई बायानो दरबारी. चला बाई बायानो दरबारी. मिठा पिठाचा जोगवा चला बाई बायानो दरबारी. चला बाई बायानो दरबारी. चला बाई बायानो दरबारी. मला बाई जायाचं सतवरी. मला बाई जायाचं सतवरी. मला बाई जायाचं सतवारी तुळजापुराच्या बाजारी. मला बाई जायाचं सतवारी तुळजापुराच्या बाजारी. तुळजापुराच्या बाजारी. मला बाई जायाचं सतवारी तुळजापुराच्या बाजारी. तुळजापुराच्या बाजारी. तुळजापुराला जाईन हळदी कुंकू घेईन. तुळजापुराला जाईन हळदी कुंकू घेईन. अंबिकाला वाईन लवकर परत येईन. अंबिकाला वाईन लवकर परत येईन. मिठा पिठाचा जोगवा चला बाई बायानुस दरबारी. मिठा पिठाचा जोगवा चला बाई बायानो दरबारी. चला बाई बायानो दरबारी. चला बाई बायानो दरबारी. मला बाई जायाचं सतवरी. चला बाई बायानो दरबारी. मला बाई जायाचं सतवरी. मला बाई जायाचं सतवरी. मला बाई जायाचं सतवारी तुळजापुराच्या बाजारी. तुळजापुराच्या बाजारी. तुळजापुराच्या बाजारी. वणी गडाला जाईन हिरवा चुडा घेईन. वणी गडाला जाईन हिरवा चुडा घेईन. अंबिकाला वाईन लवकर परत येईन. अंबिकाला वाईन लवकर परत येईन. मिठा पिठाचा जोगवा चल बाई बायानो दरबारी. मिठा पिठाचा जोगवा चल बाई बायानो दरबारी. मिठा पिठाचा जोगवा चला बाई बायानो दरबारी. चला बाई बायानो दरबारी. मला बाई जायाचं सतवारी तुळजापुराच्या बाजारी. मला बाई जायाचं सतवारी तुळजापुराच्या बाजारी.
मला बाई जायचं सतवारी तुळजापुराच्या बाजारी. कोल्हापुराला जाईन साडी चोळी घेईन. कोल्हापुराला जाईन साडी चोळी घेईन. अंबिकीला नेसवीन न लवकर परत येईन. अंबिकाला नेसवीन न लवकर परत येईन. मिठा पिठाचा जोगवा चला बाई बायानो दरबारी. मिठा पिठाचा जोगवा चला बाई बायानो दरबारी. चला बाई बाय मिठा पिठाचा जोगवा चला बाई बायानो दरबारी. चला बाई बायानो दरबारी मला बाई जायाचं सतवरी. मला बाई जायाचं सतवरी. मला बाई जायाचं सतवारी तुळजापुराच्या बाजारी. मला बाई जायाचं सतवारी तुळजापुराच्या बाजारी. तुळजापुराच्या बाजारी. माहूर गडाला जाईन खन नारळ घेईन. माहूर गडाला जाईन खन नारळ घेईन. अंबिकाची वटी भरून लवकर परत येईन. अंबिकाची वटी भरून लवकर परत येईन. अंबिकाची वटी भरून लवकर परत येईन. मिठा पिठाचा जोगवा चला बाई बायानो दरबारी. मिठा पिठाचा जोगवा चला बाई बायानो दरबारी. चला बाई बायानो दरबारी मला बाई जायाचं सतवरी. चला बाई बायानो दरबारी मला बाई जायाचं सतवरी. मला बाई जायाचं सतवारी तुळजापुराच्या बाजारी. मला बाई जायाचं सतवारी तुळजापुराच्या बाजारी. तुळजापुराच्या बाजारी. चांदवड्याच्या देवीला जाईन. चांदवड्याच्या देवीला जाईन. हार गजरे घेईन आंबे किला वाईन. हार गजरे घेईन आंबे किला वाईन. लवकर परत येईन. लवकर परत येईन. मिठा पिठाचा जोगवा चला बाई बायानो दरबारी. मिठा पिठाचा जोगवा चला बाई बायानो दरबारी.
चला बाई बायानो दरबारी, चला बाई बायानो दरबारी, मला बाई जायाचं सत्वरी. चला बाई बायानो दरबारी, मला बाई जायाचं सत्वरी, मला बाई जायाचं सत्वरी, मला बाई जायाचं सत्वरी, तुळजापुराच्या बाजारी. मला बाई जायाचं सत्वरी, तुळजापुराच्या बाजारी, तुळजापुराच्या बाजारी. एक जनार्दनी आईला डोळे भरून पाहिन, एक जनार्दनी आईला डोळे भरून पाहिन, एक जनार्दनी आईला डोळे भरून पाहिन, चरणी मस्तक ठेवीन आणि लवकर परत येईन. चरणी मस्तक ठेवीन लवकर परत येईन, चरणी मस्तक ठेवीन लवकर परत येईन. मिठा पिठाचा जोगवा चला बाई बायानो दरबारी, मिठा पिठाचा जोगवा चला बाई बायानो दरबारी, मिठा पिठाचा जोगवा चला बाई बायानो दरबारी, चला बाई बायानो दरबारी, मला बाई जायाचं सत्वरी. चला बाई बायानो दरबारी, मला बाई जायाचं सत्वरी, मला बाई जायाचं सत्वरी, मला बाई जायाचं सत्वरी, तुळजापुराच्या बाजारी. मला बाई जायाचं सत्वरी, तुळजापुराच्या बाजारी. मला बाई जायाचं सत्वरी, तुळजापुराच्या बाजारी, तुळजापुराच्या बाजारी, तुळजापुराच्या बाजारी. धन्यवाद. कसं वाटले माझा अभंग अंबिका मातेचा तो पण सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नक्की. एक लाईक करायला नक्की विसरू नका आणि माझा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. धन्यवाद.